नमस्कार, ऐक भिडू या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बीकेसी ग्राउंड येथे, एक ज्या- ज्यामध्ये Mahalaxmi Saras नावाचा एक भव्य आणि दिव्य असा एक इव्हेंट शासनामार्फत ऑर्गनाईज केलेला आहे. यामध्ये बघू शकत आहात की संपूर्ण महाराष्ट्रामधून पाचशे पेक्षा जास्त समूह इथे आलेले आहेत. तसेच महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा जवळपास शंभर पेक्षा जास्त समूह इथे आलेले आहेत. इथे आपण सध्याला बघू शकत आहात की आजूबाजूला इथे किती वेगवेगळ्या प्रकारचे इथं समूहाचे उत्पादन आहेत. महत्वाची गोष्ट अशी की यामध्ये संपूर्ण वातानुकूलित व्यवस्था इथे शासनाने निशुल्क केलेली आहे. तर यामध्ये आपल्याला एक एक नाविन्यपूर्ण असा एक समूह इथे आपल्याला भेटलेला आहे, ज्याचं नाव आहे झाशीची झाशी स्वयंसहायता समूह, जो जळगाव जळगाव जिल्ह्यामधला आहे आणि ज्याचा स्टॉल नंबर आहे बी एकशे सत्याऐंशी. तर यामध्ये आपण काय करूया, यांचा स्मेल वगैरे खूप छान येत आहे, तर आपण काय करू, यांच्या अं, जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल पहिली माहिती घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार सर.
ताई, मला आपला थोडक्यामध्ये परिचय करून द्या.
हो सर, मी अनिता सुनील सोनार, राहणार बोदर्डे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव सर माझा.
अं, ताई, मला हे सांगू शकता का की आपल्याकडे कोणकोणते प्रोडक्ट्स आपण इथे घेऊन आलेले आहात?
हो सर, माझे विविध प्रकारचे मसाले आहेत सर. सर, घरगुती पद्धतीने, पूर्ण पारंपरिक पद्धतीने आपले चुलीवर भाजून तयार केलेले मसाले आहेत सर आपले. आणि माझं मेन प्रॉडक्ट हे all in one masala sir. All in one masala sir, त्याची खासियत अशी आहे की तो सगळ्या विविध प्रकारच्या मसाल्याच्या भाज्या व्हेज नॉन व्हेज बनवू त्याच्यापासून तुम्ही बनवू शकता सर.
ओके, अजून दुसरा कोणता आहे ताई?
सर, मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे, शाही गरम मसाला आहे माझ्याकडे.
मटन मसाला कोणता आहे?
हो.
हा खिचडी मसाला
मटन दाखवा तिकडनं पाहिजे. दाखवा ना सर, हा.
एक एक देतो ना.
हे बघा सर, हा मटन मसाला आहे सर माझा.
हा मटन मसाला आहे.
हो.
हा, त्याच्यानंतर हा मटन सूप मसाला आहे.
हा मटन सूप मसाला आहे सर.
ओके.
हा खिचडी मसाला आहे, स्पेशल खिचडी मसाला.
स्पेशल खिचडी मसाला.
हा चिकन मसाला आहे.
ओके, चिकन मसाला.
हा बिर्याणी मसाला आहे सर, व्हेज नॉन व्हेज साठी.
Veg non veg biryani masala.
हो सर.
ओके.
त्याच्यानंतर छोटे छोट्या पाऊच मध्ये आपण मार्केटमध्ये जे उपलब्ध नाही होत
आणि मार्केट
ज्यांना मोठ
असे ट्रायल पाऊच, कारण आज आपण ज्या युगामध्ये वापरतोय त्या युगामध्ये नव्याण्णव टक्के लोकांनी माणसाला फसवलेलं असतं. मनुष्य सहजासहजी माणसावर विश्वास ठेवत नाही. मग त्याच्यासाठी आपण त्यांना ट्रायल पाऊच दिले.
बरोबर.
ह्या लोकांनी ट्रायल पाऊच इथून घेतले आणि घरी जाऊन त्यांचा भाज्यांचा स्वयंपाक करून बघितला. त्यांना तो स्वयंपाकची चव आणि मसाल्याचा स्वाद, सुगंध आणि मसाल्यामध्ये असलेला एक असा तरतरीतपणा की जो मसाले भाज्या खाऊन माणसाला एक आनंद भेटणार असतो. कारण आमचे मसाले मार्केटमध्ये तुम्हाला मसाले भेटतात, पण ते मसाले पूर्ण हे पावडर युक्त असतात, त्यांच्यामध्ये ऑइली नसतं.
केमिकल युक्त असतात.
आमच्या मसाल्याची भाजी जर तुम्ही खाल्ली तर ती मंद आचेवर शिजवल्यानंतर ते मंद असे ऑइल सोडतात. असले मसाले कुठेही तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार नाही, कोणत्याही स्टॉलमध्ये भेटणार नाही. आणि हे मसाले आम्ही पारंपरिक पद्धतीने बनवलेले असल्यामुळे हे अगदीच म्हणजे चवीला पण छान आहेत. जे लोक आपले मसाले घेऊन गेले, ते ट्रायल पाऊच घेऊन इथं आले आणि आल्यानंतर त्यांनी पूर्ण वर्षाचा एक एक दोन दोन किलो असा मसाला, आपल्याकडे कृष्ण सेलम हळद आहे, आपल्याकडे मटन मसाला आहे, आपल्याकडे ऑल इन वन मसाला आहे, आपल्याकडे अशी सुगंधित अशी इंदुरी धना पावडर आहे, सुगंधित असं नवीन क्रॉप ह्या वर्षाचं निघालेलं आहे एकमेव असं काश्मीरी मिरची आहे, रसगुल्ला मिरची आहे, सपाटा मिरची आहे.
धना पावडर.
अं, सोबतच तुम्ही हे बघू शकत आहात की यांच्याकडे अं, जर ज्यांना मोठं पॅकेट घ्यायचं नसेल तर त्यांच्यासाठी इथे त्यांनी छोटे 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 पॅकेट सुद्धा केलेले आहे, जेणेकरून तुम्ही एक सॅम्पल जे पॅकेट सॅम्पल मसाला म्हणून असतो ते घेऊन जाऊ शकता आणि याची जर तुम्हाला चव आवडली तर तुम्ही यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये नंतर मसाला मसाला सुद्धा घेऊन जाऊ शकता.
इतकं नाही बोलायचं, व्हॉइस चालतात युट्यूबला.
तर सर ताई, मला हे सांगा, जर हे मसाले तुमच्या खूप छान प्रकारचे आहेत आणि पॅकिंग सुद्धा खूप चांगली आहे, याचा स्मेल सुद्धा खूप चांगला प्रकार येतोय, तर अं, मला हे सांगा, जर आपले जे कस्टमर्स आहेत, व्ह्युअर जे आहेत, जे ऑनलाईन बघतात, ज्यांना महाराष्ट्र असतील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असतील, जर यांना तर अं, जर तुमच्यापर्यंत नेहमी अं, येणं शक्य होत नाही तुमच्या गावापर्यंत, तुम्ही जळगाव जिल्हा जळगाव जिल्ह्यामधले आहे, जर त्यांना ऑनलाईन जर ऑर्डर जर द्यायची असेल तर त्या काही तुम्ही काही कॉन्टॅक्ट वगैरे शेअर करू शकता का?
कॉन्टॅक्ट नंबर सांगायचा सर. हो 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 सर, हो सर.
तर ताई
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे सर पंच्याण्णव झिरो तीन सत्तर चौसष्ट साठ, हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि इंस्टाग्रामला पण अवेलेबल सर मी.
ओके, यामध्ये तुम्ही बघू शकता हे यांचं बॅनर आहे आणि यामध्ये सर्व कॉन्टॅक्ट नंबर आणि कोणकोणत्या प्रकारचे मसाले आहेत ते सर्व यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही या न- या दिलेल्या दोन्ही नंबरवरती संपर्क करू शकता आणि यांचा इंस्टाग्राम आयडी आहे त्याला सुद्धा फॉलो करू शकता. चालेल ताई, तुम्हाला शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद सर. हो, धन्यवाद सर. धन्यवाद.
चालेल, thank you.